रसिक दर्शक हो, आपण संवाद साधत आहोत पंढरपूरचे सुपुत्र, सायकलस्वार, हरहुन्नरी व्यक्तिमत्व श्री दिगंबर भोसले यांच्याशी. त्यांना विचारूयात पुढचा प्रश्न. मग आता लहान लहान सायकल भ्रमण करता करता दिल्ली बारी झाली, भारत दर्शन झालं. आता तुमचा जो पुढचा जो प्रवासाचा टप्पा आहे तो तुम्हाला युरोपचा करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आमची शुभेच्छा आहेतच. परंतु आता तरुण जो आहे आजचा, या तरुणांना तुमचा संदेश काय असेल?
हा पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आज सगळेजण लोक क्रिकेटच्या मागे जास्त पळतात
बहुतांश लोकांना तो आवडतो खेळ.
आणि गल्ली बोळात तेच चालू असतं. परंतु असे कितीतरी खेळ आहेत की ज्याच्यामुळं तुमचं आरोग्य चांगलं राहील, तुम्ही आयुष्यामध्ये सेटल होऊ शकता, हे तुम्ही नोकरी करू शकता किंवा व्यवसाय करू शकता. आणि तुम्ही सायकलिंग आणि पोहणं ह्या दोन गोष्टी अशा आहेत की हे जर करत राहिला तर तुमचं तंदुरुस्त राहणार, कायम तुम्ही निरोगी राहणार, कुठलाही आजार तुमच्यापर्यंत येणार नाही. तर सर्व लोकांना माझा म्हणजे तरुण लोकांना संदेश आहे, वयस्कर लोकांना संदेश आहे, जर तुम्हाला तरुण आणि निरोगी राहायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही सायकलिंग केलंच पाहिजे. मग सायकल साधे असू दे, रेसवाले असू दे, कुठले का असू दे, पण सायकलिंग करणं अत्यावश्यक आहे.
अवश्य. तर मंडळी, हे होते पंढरपूरचे सुपुत्र, हरहुन्नरी व्यक्तिमत्व श्री दिगंबर भोसले. यांना नुकताच पुणे येथील युवा महाराष्ट्र फाउंडेशनच्या माध्यमातून दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. सायकल हा त्यांचा छंद आहे. छंदाच्या माध्यमातून त्यांनी भारत भ्रमण केलेलं आहे. आता युरोप खंडामध्ये त्यांना भ्रमण करायचे आहे. त्यांना त्यांच्या त्या सायकल सफरीसाठी शुभेच्छा देऊयात आणि थांबूयात. नमस्कार.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
जय भारत.